आणि नंबर 1 ची कुस्ती
का उपसरपंच अंकुश भाऊ नांगरे, यात्रा कमिटी अध्यक्ष सचिन दादा घोळे, उपाध्यक्ष भरत.
आणि परत या बाजूला मात्र सतपालचा कब्जा आहे. आप्पा जरा तिथं तानाजींना फिरतो राहा. पाहुणे म्हणून माननीय सुहास घोडे पाटील दादा, विकास विलास घोडे पाटील भाऊ, खशाबा भोपरेकर सेठ, बळीराम पाटील सेठ. हात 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 पण आहे. आणि आनंदराव कुठनं आपल्या मानव आहे. होल्डर मधनं बलप निघावं तसं मुडकं निघेल. सतपाल सोनटक्के मेरठचा पहलवान आहे, मेरठचा, माळशिरस तालुक्यातला. चुकून कोण देणगीदार राहिला असेल तर माईकशी संपर्क साधा. सतपाल कुस्ती करावी लागते सतपाल. अरे बापरे, बापा. त्या बाजूला सुद्धा श्रीमंत भोसले, काय कुस्ती आहे. अरे वा, राघू ठोंबरे, नाना ठोंबरेंचा बंधू, माण तालुक्यातला पैलवान. अरे बापरे, सतपाल सोनटक्के उजवं डावलं डावं मारलं. सतपाल सोनटक्के विजय झालेला आहे. जरा सतपाल हात वरती कर, टाळी तरी वाजवा ना टाळी.